श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. घराघरामध्ये आज प्रत्येकाच्या घरामध्ये, घराच्या दारामध्ये तुळशी वृंदावन असतो. या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे मी की ज्या घरामध्ये तुळशी वृंदावन असतं आणि ज्या घरामध्ये महिला सायंकाळच्या वेळेस तुळशीला तुपाचा दिवा प्रज्वलित करते तिच्या जीवनामध्ये किती चमत्कार होतात, त्याचे किती फायदे होतात, या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार. फुल न फुलाची पाकळी असं नाही की तुम्ही खूप मोठं दिवा भरून एवढं मोठं तूप वापरा. गाईचा एवढंच तुम्ही चमच्यामध्ये तूप घ्या आणि एवढ्याच तुपाचा दिवा सायंकाळी तुळशी मातेच्या समोर तुम्ही थोडे दिवस असं करून पहा, तुम्हाला किती चमत्कार तुमच्या जीवनामध्ये होईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद होईल आणि मेन म्हणजे तुम्हाला किती फायदे होतील याचे या व्हिडिओमध्येही सविस्तर माहिती देणार की माता तुळशीला तुपाचा दिवा प्रज्वलित केल्याने त्याचे अनेक तर फायदे होतात, पण मी 5 ते 6 महत्त्वाचे फायदे तुम्हाला शीघ्र फल देणारे मी फायदे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मंडळी, ज्या घरामध्ये तुळशी माताचं रोपटं असतं, आता गावोगाव दारामध्ये तुळशी वृंदावन असतं, तुळशी वृंदावनामध्ये तुळस असते, त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कधीच प्रवेश करत नाही. त्या घरामध्ये सकारात्मक वातावरण असतं, त्या घरामध्ये हसतंखेळतं वातावरण असतं. कारण तुळशी माता बाहेर आपल्या अंगणामध्ये तुळशी माता आपल्या घराचं रक्षण करते, आपल्या घरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं रक्षण करते. ती नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये दूरदूरपर्यंत, तुळशी मातेच्या दूरदूरपर्यंत आपल्याला तिचा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यावर होऊ देत नाही. ही सत्य घटना आहे, विश्वास ठेवला त्याला कळेल. तर मग ज्या घरामध्ये समजा जे लोक शहरामध्ये राहतात त्या शहरामध्ये लोकांच्या घरामध्ये सुद्धा बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये, विंडोमध्ये, एखाद्या छोट्या कुंडीमध्ये तुळशीचं रोपटं 100% असतं. त्याच तुळशीच्या समोर जी महिला सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत या 3 तासामध्ये जी महिला थोडं का होईना थोडंसं कसं तूप घ्यायचं, आता आमची परिस्थिती नाही, आम्ही तूप कसं आणणार, आम्हाला खायलाच भेटत नाही तर आम्ही देवाला कुठून आणणार, असं नाही. तुम्ही थोडं आज एवढं तूप टाकलं तर उद्या काही दिवसामध्ये काहीच वेळामध्ये तुम्हाला अजून तुम्ही एक चमच्याभर अर्धा चमचा टाकत असाल ना, एक चमच्याभर तूप तुम्ही टाकू शकाल अशी परिस्थिती तीच तुळशी माता काही ना काहीतरी 100% चमत्कार करेल. तुम्ही पहा चमत्कार काय होतात. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. लाईक नसेल केलं तर लाईक करा, एका लाईकमुळे खूप बरं वाटतं, प्लीज माझी विनंती आहे. आणि माहिती आवडली असेल तर शेअर करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया सायंकाळी तुळशीच्या जवळ दिवा लावण्याचे फायदे.
आणि दिवा प्रज्वलित करण्याचे फायदे जे आहेत, तर तुपाचा दिवा, आपला कोणताही दिवा असेल आणि आपण तुळशी मातेला प्रज्वलित करतो तेव्हा दिवा स्वच्छ करा आणि सायंकाळच्या वेळी त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाका, कापसाची वात करा किंवा लाल कॉटनचं म्हणजे सुती कपड्याची वात करा, लाल रंगाची असावी ती. आणि ती लाल रंगाची वात सुती कपड्याची करून तुम्हाला धाग्याची पण करू शकता. आणि तुळशीच्या समोर थोडंसं तूप टाकून त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका. हळद टाकल्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या असतात ना, असं 10 ते 11 दिवस करून पहा. थोडंसं तूप आणि लाल रंगाची कॉटनची वात आणि थोडीशी त्या तुपामध्ये हळद टाका आणि माता लक्ष्मीच्या समोर दिवा लावा, शुभम करोती बोला. बघा 11 दिवसाच्या आत तुम्हाला काय चमत्कार घडतो. जेवढ्या तुमच्या आर्थिक समस्या असतील ना त्या 100% पूर्ण नष्ट होऊन जातील. ज्या ज्या तुम्ही आर्थिक समस्या म्हणजे ज्या अडचणीचा सामना करतात, खूप काही समस्याला तुम्हाला सामोरे जावं लागतं. थोडंसं तुपामध्ये हळद टाकल्यानंतर तुम्हाला 100% हा प्रभावी उपाय आहे, हे करून पहा. दुसरी गोष्ट, तुम्ही गव्हाच्या पिठापासून तुम्ही कणकेचा दिवा बनवला आणि कणकेच्या दिव्यामध्ये तूप टाकून कापसाची वात लावून तुम्ही तुळशीच्या समोर प्रज्वलित केला तर कणकेचा दिवा लावल्याने तुपामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तोच दिवा तुम्ही गाय मातेला, गाईला खाऊ घातला तो गोमातेचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आणि तुम्हाला लक्ष्मी मातेला तुम्ही कणकेचा दिवा लावल्यामुळे तुम्हाला अन्नपूर्णा मातेचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होते. तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणते, आता आपण काय मनात विचार करतो की प्रत्येक महिला थोडा का होईना जिची परिस्थिती डाऊन आहे ती म्हणणार तूप मलाच खायला नाही तर मी तुळशी मातेला दिवा रोज कुठून लावणार. तर तुमच्या घरामध्ये कणकेचा दिवा एक छोटूसा आपण सायंकाळच्या वेळी जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा थोड्या पिठाचा तुम्ही एक दिवा तयार करा, त्याच्यामध्ये तूप टाका आणि प्रज्वलित करा. आणि अन्नपूर्णा माता तुम्हाला कधीच त्या घरामध्ये धनधान्याची कमी पडू देत नाही. आणि परत 33 कोटी देवांचा वास असलेला तोच दिवा दुसऱ्या दिवशी गाईला तुम्ही चारू घाला, गाय मातेचा गोमातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि लक्ष्मीची धन म्हणजे धन समृद्धी जी असते त्याच्यामध्ये कधीच तुम्हाला कमी पडणार नाही. पुढचा दिवा तुम्ही आपला नॉर्मल कोणताही दिवा तुम्ही घेतला, स्वच्छ करून त्याच्यामध्ये तूप टाकलं, त्या तुपामध्ये थोडीशा अक्षदा टाका. तुमच्या जीवनामध्ये हस्तखेळतं म्हणजे अक्षदा टाकून तुपामध्ये अक्षदा टाका आणि दिवा प्रज्वलित केल्याने तुमच्या घरामध्ये हस्तखेळतं वातावरण असतं. तुमच्या घरामध्ये जी म्हणजे आर्थिक समस्या ती होती का ती हळद टाकल्याने कमी होऊन जाईल. पण जी पैशाची कमताई आहे म्हणजे कमी पडणं, अन्न अन्न म्हणजे तांदूळ हे अन्नच आहे एक प्रकारचं. अक्षदा ह्या प्रत्येक पूजेमध्ये दिवा जो आहे तर हे प्रत्येक होम हवन शुभ कार्यामध्ये आपण दिवा प्रज्वलित करतो. दिवा जे आहे ते हे अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं एक म्हणजे प्रतीक मानलं जातं. तर थोडेसे 4-5 दाणे तुम्हाला अक्षदाचे टाकायचे आहेत. तुम्हाला पैशाची कमताई प्रत्येक व्यक्तीला पडतच असते, हवा तेवढा पैसा भेटत नाहीत, हव्या त्या इच्छा कधीच पूर्ण होत नाही. हे तुपाच्या दिमागमध्ये थोडे अक्षदा टाकून प्रज्वलित करून माता लक्ष्मीला तुमच्या सगळ्या समस्या सांगा. कोणतीच तुम्हाला पैशाची जी काही परीक्षा तुमची घेते होतात, तुमच्यासोबत परीक्षा घेतल्या जातात, त्या बिलकुल घेतल्या जाणार नाहीत. आपोआप तुम्हाला शीघ्र फळ मिळेल. दुसरी गोष्ट, दररोज कोणत्याही महिलेने सकाळी उठल्यावर स्नान केल्यावर तुळशीला जल अर्पण केल्यानं तिच्या घरामध्ये कोणत्याही अडचणीचा, दुःखाचा, कोर्ट कचेरीचा, आरोग्यावर काही परिणाम होण्याचे जे काही तुमचे म्हणजे हे बाकीचे हे दैनंदिन जीवनामध्ये हे कार्य होत असतील ते सगळे नष्ट होतात. नकारात्मक घरातली ऊर्जा आहे का ती पूर्ण संपून जाते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा कलह होत असेल तर तो संपून जातो. ज्या घरामध्ये जी महिला दररोज तुळशीला जल अर्पण करते, तिची मनोभावे पूजा करते, त्या घरामध्ये हस्तखेलतं वातावरण राहतं. त्या घरामध्ये कधीही क्लेश होणार नाही. त्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहतं. त्या घरामध्ये वाईट ऊर्जा कधीच प्रवेश करत नसते. त्या घरामध्ये चांगले विचार आणि चांगलेच कामं होत असतात. त्या घरामध्ये ती महिलांपासून, तिच्या परिवारापासून, तिच्या मना म्हणजे तिच्यापासून कोणतंच वाईट काम कधीच होणार नाही. ती स्वतः प्रसन्न राहते. तिचं स्वतः ती प्रसन्न राहून तिच्या मनामध्ये तिच्या जेवढे चांगले कामं घडायचे तेवढेच ते घडतात. कारण तिची दिवसाची सुरुवातच माता लक्ष्मीच्या म्हणजे विष्णुप्रिय असलेल्या तुळशी मातेपासून होते. म्हणून प्रत्येक महिलांनी तुळशीला जल अर्पण करावे. दुसरी गोष्ट, जी महिला तुळशीला जल अर्पण करते तीच महिला सायंकाळी न विसरता मनोभावे, तुम्हाला नाही तुपाचा दिवा भेटला तर तिळाचा तेलाचा नॉर्मल आपल्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून सकाळी जल अर्पण करून महिला जल अर्पण करून तेलाचा नॉर्मल पण दिवा दररोज 12 महिने लागते, त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडणार नाहीत. हे एवढे फायदे आहेत. तर ह्या तुळशी मातेचा तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त करून देण्यासाठी, तुमच्या दैनंदिन जीवनासाठी कोणत्याही समस्या दूर होण्यासाठी तुपाच्या दिव्याचे हे 6 ते 7 फायदे आहेत. याच्यामध्ये तुमचा फायदा मेन म्हणजे तुपाचा दिवा प्रज्वलित सायंकाळी 5 ते 8च्या वेळेमध्ये तुम्हाला केल्यानंतर 8 ते नाही 10 ते 11 दिवस करून पहा, सगळ्या समस्या तुमच्या दूर होतील आणि तुमच्या चेहऱ्यावर हमेशा स्माईलच असेल, हमेशा तुमच्या चेहऱ्यावर हसू असेल. कोणतंही संकट आले तर त्या संकट शेवटच्या याच्यामध्ये का होईना तुम्हाला तुळशी मातेची म्हणजे तुळशी मातेचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमचं 100% काम होईल. म्हणून न विसरता तुळशीच्या जवळ तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि अनेक फायद्याचा लाभ घ्या. या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.